चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू.
वंदन करतो गणरायाला, हात जोडतो वरदविनायकाला, प्रार्थना करतो गजाननाला, सुखी ठेव नेहमी सर्व गणेश भक्तांना. श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सव निमित्ताने सर्व नागरिकांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेतृत्व श्री अभिषेक पाटील. तसेच Kolhapur Live आयोजित गणेशोत्सव स्पर्धेनिमित्ताने कैलासवासीय कांता विश्वनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ श्री अभिषेक पाटील यांच्यातर्फे घरगुती स्पर्धेसाठी पहिले पारितोषिक.
तुला गणनायका, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव.